नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सरोजने काजलचं लव्ह लेटर सगळ्यांसमोर एक्सपोज केलेलं असतं. त्यामुळे अद्वैत खूप भडकलेला असतो आणि अद्वैत हा अगदी म्हणजे इतका चिडचिडेपणा करत असतो की कोणत्याही गोष्टीचं बोलायचं त्याला भान नसतो. तो म्हणतो, खरे खरंच माझं चुकलं, तुला ह्या सर्व गोष्टी आत्ता माहिती झाल्या आहेत असं तू म्हणते का? कला म्हणते, अरे खरंच चांदेकर, मला फक्त 10 मिनिटापूर्वी या गोष्टीची माहिती झाली आहे व ती सांगण्यासाठीच मी तुझ्याकडे आले होते. किती वेळा मी ट्राय केला परंतु तू मला बोलू दिलं नाही आणि चिठ्ठी देखील मी तुला दाखवणार होते परंतु तू पाहिलीच नाही. असं म्हणल्यानंतर परंतु अद्वैत हा खूप रागामध्ये असतो, खूप चिडचिडपणा करत असतो आणि तो म्हणतो की काही बोलू नको खरे, माझी चूक झाली. आत्तापर्यंत तुला जेव्हा तुझ्या नैनाताईने खोटं पोट लावून प्रेग्नन्सीचं नाटक केलं होतं तेव्हाही तू असंच म्हणाली होती की मला जस्ट आत्ता माहिती झालं आणि आत्ता सध्याच्या सिच्युएशनमध्ये सुद्धा तू असं म्हणत आहे की या गोष्टीची मला यापूर्वी कोणतीही कल्पना नव्हती. असं कसं खरं शक्य आहे खरे? मी आत्तापर्यंत तुला साथ देत आलेलो आहे परंतु तू एकदम अपोजिटच वागत आहे. खरंच सिरियसली हे तुझ्याकडून एक्सपेक्टेड नव्हतं खरे, कारण मी तुला समजायचं की खरे खरेप्रमाणे खरे आहे, परंतु या सिच्युएशनमुळे मला आत्ता म्हणावं लागेल की खरंच माझं चुकलं, माझं चुकलं. मी आत्तापर्यंत तुला साथ दिली आणि तुझ्या प्रत्येक गोष्टीवरती मी तुला विश्वास ठेवत गेलो आणि इथून पुढे तसं होणार नाही आहे. माझं चुकलं, मी तुला डिवोर्स पेपरवरती साईन नाही केल्या. खरंच माझं चुकलं की त्या डिवोर्स पेपरवरती मी खूप पूर्वी साईन करायच्या होत्या. मला माझ्या आईने सांगत होती, वेळोवेळी सूचना देत होती, तरी देखील मी पेपरवरती साईन नाही केला. आता कलाचा स्वाभिमान जागा झालेला असतो. अद्वैतच्या इतके मागे लागून देखील त्याला तिची किंमत नसते ना. सर्व कला म्हणत असते, म्हणजे काय, म्हणजे काय म्हणायचं आहे तुला चांदेकर? अद्वैत म्हणतो, तुला मी पूर्वीच डिवोर्स द्यायला पाहिजे होता परंतु माझ्या चांगुलपणामुळे तू या घरामध्ये आहे. असं त्यांचं खूप जोराचं भांडण सुरू असतं. इकडे आपण पाहत आहोत की अद्वैतने असं म्हणल्यानंतर एकतर सोहम आणि काजल यांचं लव्ह लेटरमुळे ती ऑलरेडी टेन्शनमध्ये असते, प्लस सगळेजण मिळून तिला टार्गेट करत असतात. सरोज, राहुल, रोहिणी एकही व्यक्ती त्या घरामध्ये असा नसतो की तिला समजून घेऊ शकेल. ॲटलिस्ट त्या पाठीमागचे कारणं काय आहेत किंवा तिला काय म्हणायचं आहे हे आत्तापर्यंत फक्त अद्वैत समजून घेत असतो, परंतु तो देखील आज तिच्या विरोधात गेलेला असतो आणि तिला ओरडत असतो. हे पाहून तिचा स्वाभिमान म्हणजे तिच्यातली एक शक्ती जागी होते की ठीक आहे, या सिच्युएशनलाही मी हँडल करेल, फेस करेल. तू काय म्हणाला, डिवोर्स पेपरवरती पूर्वी सह्या करायला पाहिजे होते का? ठीक आहे, असं म्हणत कला म्हणते, आण ते पेपर. कला क्षणाचाही विलंब न करता ते डिवोर्स पेपर मागवते आणि डिवोर्स पेपरवरती सह्या करते आणि सह्या केल्यानंतर तिथून निघून जाते. तर प्रेक्षकांनो, आपण पाहिलं की एका चिठ्ठीमुळे घरामध्ये किती मोठा गोंधळ झाला.